मी डॉक्टर संगीता पारनेरकर बी एस म्युझिक कॉलेज छत्रपती संभाजीनगर कॉलेजतर्फे आम्ही एक ऍक्टिव्हिटी घेत आहोत दोन फेब्रुवारी रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजता समर्थनगर शिवराम मंदिराच्या खालच्या हॉलमध्ये ही ऍक्टिव्हिटी याच्यासाठी घेत आहोत की कॉलेज काय काम करतं आणि कसं काम करतं हे दाखवण्यासाठी कॉलेजची उद्देश असा आहे कॉलेजचा की गुरुशिष्य परंपरेतनंच कॉलेजचे विद्यार्थी शिकतात आणि त्याचं एक प्रात्यक्षीकरण म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे माझ्या गुरु डॉक्टर प्रभा अत्रे आणि पंडिता शुभदा पराडकर यांच्या आशीर्वादामुळे मी हे काम पुढे नेत आहे तसेच माझे सासरे परमपूजा विश्व महाराज पारनेरकर यांच्या सहकार्यामुळे मी हे का कार्यक्रम पुढे नेते आहे त्यांचे खूप खूप खुँ आशीर्वाद आहेत माझ्या फाटशी आणि हा कार्यक्रम पद्मविभूषण स्वरयोगिनी डॉक्टर प्रभात रे यांच्या पुस्तकाचं सांगीतिक अभिवाचन त्या दिवशी होणार आहे या कार्यक्रमामध्ये डॉक्टर चेतना पाठक आणि आरती नायर गायिका आहेत आणि अभिवाचन करायला आरती नायर आणि विश्वनाथ दाशरथ हे त्याचं अभिवाचन करणार आहे हा कार्यक्रम याच्यासाठी आहे की शास्त्रीय संगीत जे शिकतात त्यांना बंदिशीमध्ये नेमकं काय म्हणायचं असतं कसं म्हणायचं असतं बंदिशेचं साहित्याला काही महत्व आहे की नाही त्या शब्दाला काही महत्व आहे की नाही शब्द स्वरांच्या मागे आहेत का स्वर शब्दांच्या मागे आहेत या थोड्याशा गोष्टींचा खुलासा या अभिवाचनामध्ये होणार आहे आणि या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी जरूर जरूर जरू उपस्थित राहावं सहकार्य करावं धन्यवाद लोकांमध्ये संगीत ही ही पाश्चात्य संगीत जरी असलं ना तरी संगीताची एकच भाषा आहे मग ते पाश्चात्य असो हिंदुस्थानी असो पण पाश्चात्य संगीत हे याला सुद्धा क्लासिकलचा बेस असतोच तो असल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही कारण पाश्चात्य संगीताचे जे नोट्स आहेत वेस्टर्न नोट्स जे आहेत जसं आपण सारे गम म्हणतो तसं त्यांचे चार पाणी फ्लॅट मध्ये स्वर असतात तेव्हा तुम्हाला तुम्हाला पुढे जाऊ शकत नाही म्हणजेच पाश्चात्य संगीतामध्ये पण त्याचं शास्त्र आहे त्याला आपण शास्त्रीय पाश्चात्य संगीत म्हणू शकतो जसं आपण हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत त्यामुळे शास्त्रीय आणि शास्त्र याला बेस असल्याशिवाय तुम्ही तुमची कला सादर करू शकत नाही आपण छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्यामध्ये आहे आणि मराठवाड्यातले काही विद्यार्थी मला खूप क्वालिटेटिव्ह वाटले खूप चांगले विद्यार्थी आहेत त्यांचं ग्रास्पिंग पॉवर खूप चांगलं आहे मुंबई पुण्याचे लोक इथे येऊन त्यांना शिकवू शकत नाहीत माझ्या ओळखीचे आमच्या परमपूजा महाराजांच्या ओळखीने जे काही दिग्गज आहेत आमचे जसे मेंटॉर्स आहेत पंडित सुरेशराव तळवलकर पंडित उल्हासदा कशाहकर डॉक्टर प्रभात रे उस्मान खास आहेत पंडिता शुभदा पराडकर हे लोक इथे येऊन त्यांचं शिबीर घेऊ शकतात आणि याचा लाभ प्रत्येक विद्यार्थ्यांनी घ्यावा असं मला वाटतं सुरू होते हे कॉलेज कवी का कुलगुरु कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेकच्या अंडर आहे त्याचा एफिलेशन आपल्याला मिळालेलं आहे ते युजीसी अप्रुव्हल आहे आणि त्याच्या कंडिशन अशा आहेत की बारावी पास झाल्यानंतर ऑडिशन घेतली जाते तुमचं बघितलं जातं आणि तुम्हाला डायरेक्ट बीएला ऍडमिशन मिळते तसंच उपांत्य विशारत आणि एखादी डिग्री असेल तर ठीक आहे नाही तर उपांत्य ऑडिशन घेतो आणि त्यांना एम ऍडमिशन देतो हा याच्यामध्ये ह्या युनिव्हर्सिटीमध्ये आमच्यासाठी या युनिव्हर्सिटीने आम, आम एक खास हे नाही त्यांनी कंडिशनच ठेवलेली नाही त्यांनी वयाची वयोमर्यादा नाही असंच सांगितले नो एज लिमिट क्रायटेरियामध्ये आम्ही हे पूर्ण कॉलेज चालवतो माझ्याकडे आत्ता सत्तरी नंतरचे पण विद्यार्थी आहेत की ज्यांचं गाणं सुटलं साधारण माणस माणसाचं असं असतं की चाळीशी नंतर थोडासा व्हॅक्यूम त्याला निर्माण होतो आणि तो कुठेतरी शोधायला जातो मग त्याला असं वाटतं की आपण लहानपणी गाणं शिकत होतो आपलं गाणं नाही झालं तर असे विद्यार्थी पण माझ्याकडे खूप आहेत की ज्यांचं गाणं राहिलेलं आहे पण ते जॉब करत करत इकडे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन करतात मला सांगायला आनंद होईल आणि एकेकडे दुःखही होईल की पंडित राम मराठे यांचा सुपुत्र ज्येष्ठ सुपुत्र पंडित संजय मराठे यांची माझ्याकडे मागच्या वर्षी ॲडमिशन होती ते आत्ता डिसेंबरमध्ये गेले याचं मला अतिशय दुःख आहे पण त्यांनी केवळ आणि केवळ के आमचा सिलेबस बघून आणि कॉलेजचं वातावरण बघून आपल्याकडे ॲडमिशन घेतली आणि अशा पद्धतीने कॉलेज चालू आहे नाही सगळे विद्यार्थी आमच्याकडे ऍडमिशन घेतात मुंबई पुणे नागपूर इंदोर सगळीकडचे विद्यार्थी माझ्याकडे आहेत आणि हे गुरु शिष्य परंपरेतनच आम्ही चालवतो आणि जेव्हा हे फिजिकल कॉलेजला परीक्षा द्यायला येतात किंवा लेक्चर्स अटेंड करतात तिथे थिअरीचे लेक्चर्स होतात आणि त्यांना त्यांच्या गुरूंकडे शिकून इकडे यायची परवानगी आहे फक्त त्यांनी सिलेबस कम्प्लीट करून इथे यावं अदरवाईज आम्ही ऑनलाईन प्रोसिजर पण ठेवलेली ज्यांना गुरु नाहीत त्यांनी ऑनलाईन शिकावं आमचा दररोज तीन आठवडे चार आठवडे पाच आठवडे दिवसात एक तास तरी आम्ही ऑनलाईन प्रत्येक विद्यार्थ्यांना शिकवतो आणि आमच्या शिक्षिका पण शिकवतात माझ्या शेजारीच ते वसलेले आहेत आणि अतिशय उत्तम मार्गदर्शन करतात शास्त्रीय संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सरकारकडून काही शिष्यवृत्ती योजना वगैरे राबवण्यात येते पण मला अजून गव्हर्नमेंटची ग्रँड मिळालेली नाही आपलं कॉलेज अजून त्या प्रयत्नात आहे कॉन्टॅक्ट नंबर आमचा दिला जाईल तुम्हाला जे संगीतप्रेमी आहेत त्यांना मी एवढंच सांगते की डोळे उघडे ठेवून शिका ज्यांच्याकडे पण शिकायचंय त्यांच्याकडे आणि खूप मीडियाच्या मागे लागू नका मीडिया तुम्हाला कुठे नेईल आणि तेव्हा हात सोडेल तुम्हाला पत्ता लागणार नाही मुलांच्या गुणवत्तेचं नुकसान मीडियामुळे होतं असं मी म्हणत नाही मीडियामुळे गुणवत्ता बाहेर येते पण कोणत्या वयात ती बाहेर आली पाहिजे हे तुमच्या गुरूंकडनं तुम्ही शिका त्यांची परवानगी घेऊन मग तुम्ही बाहेर येईल डॉक्टर संगीता पारनेकर